देवळाली कॅम्प येथील शिंगवे बहुला गावातील घरावर कोसळले लष्कराचे ग्लायडर, जखमी जवानाचे मिलिटरी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू. देवळाली कॅम्प येथील शिंगवे बहुला येथे स्कूल ऑफ आर्टिलरीमधील TSR युनिटमधील सैनिक ग्लायडिंग सराव करताना एका घरावर येऊन आदळले. त्यात ट्रेनिंग सैनिक जखमी झाले असून त्याला तात्काळ मिलिटरी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शिंगवे बहुला गावातील भाऊसाहेब चव्हाण यांच्या घरावर पॅराशूट पडलं. त्यात जवान गुरुदेव सिंग जखमी झाले आणि या सगळ्यात आपल्या गावातील नागरिकांनी आणि 116 TA बटालियनचे हवालदार यांनी तात्काळ मदत करून हॉस्पिटलमध्ये पाठवले. हँग ग्लायडिंग एकावेळी 10 किंवा 15 जवान सराव करतात. हवाचे रूप बदलल्याने कोसळल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पुरुषोत्तम कांडेकर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free. Sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात. लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.